पहलगाम हल्ल्यात थोडक्यात बचावलेले कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे दापत्य परतले आहेत आपल्या मायभूमीत नांदेड येथे दहशतवादी हल्ल्याचा सांगितला थरार जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे दापत्य आज नांदेडला आपल्या मायभूमी येथे परतले आहेत बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आहे त्या हल्ल्यात निष्पाप सव्वीस पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार केले आहे तर अनेक जण जखमी झाले आहेत या हल्ल्यात प पर अनेक पर्यटक थोडक्यात बचावले आहेत त्यात नांदेडमधील कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे त्यापैकी एक आहेत कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे हे सहलीसाठी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे गेले होते दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ते काही अंतरावर पहलगाम येथे होते काही अंतरावरच असलेल्या लोलगीत आपत्ती यांनी या घटनेचा थरार माध्यमांना सांगितला आज लोलगीत आपत्ती हे मायभूमी नांदेड येथे आले आहेत यावेळी त्यांनी हा थरार सांगितला आहे कृष्णा मी कृष्णा मधुकर लोलगे आम्ही एकोणीस फेबा एकोणीस तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो फिरा फिरायला वगैरे आय टी सी टूरमार्फत मग आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो तर तिथं एट साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं तर आम्ही ते करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी आम आ, होती साईड ती कोणती वैसण वैसरण व्हॅलीमध्ये आम्ही होतो तिथं एक दीड तास होतो आम्ही तिथून प निघाले की पंधरा ते वीस मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे मग आम्हाला जसा आवाज आला आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर ता तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून हा म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केला आम्हाला तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की, आ, तो तो की वर, ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता नंतर आम्हाला कळलं की आतंकवादी आला झाला मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून हां आम्ही मग तिथल्या लोकलनं आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा हा तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोब मध्ये म्हणजे दोनच मिनिटात आर्मी सीआरपीएफ चॉपर वगैरे सगळेच आलते फास्ट मध्ये कारण जवळच आहे ना तिथे कॅम्पस त्याच पहिले काय नव्हतं पहिले होत पण हो त्या ह्याला नव्हतं व्हॅली मध्ये नव्हतं हा तिथं का पोलीस वाले कोण नव्हते काय नाही हा काय म्हणत होते हा काय म्हणत काय हल्ला झाल्यावर काय तिथे हल्ला झाल्यावर वाले हे ते गेले चॉपर आम्ही तर खालीच होतो थोडं म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेले की ते हल्ला झाला असं कळलं आम्हाला हा सुरक्षित झालं म्हणजे आम्ही त्या घटनास्थळ झाली एक दीड घंटा आम्ही तिथंच होतो आम्हाला थोडस बेचन वाटलं की आता निघून जावं दुसऱ्या स्पॉट बघावं ते आम्ही जसं निघाल आमचा फर्स्ट घोडा होता आम्ही जे जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथं मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना वातावरण एकदम असं आर्मी हे ते सगळीकडे आर्मी सिक्युरिटी वगैरे हो होती त्याच्यामुळे हा बाहेर निघाला काही जास्त होता एक दिवस बंद होता दुसऱ्या दिवशी मग रेग्युलर सुरू झाला तिथले श्रीनगर होता एकदम म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स

आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळ दगड खाली सर लँडस्लाइडिंग झाली अशी चर्चा ऐकली आम्हाला लक्षातच नाही आवाजावरून कि ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लाइडिंग झाली हे झालं त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ऍक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना त्या टाइमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून हो व्हिडिओ होता आम्हाला आता ते म्हणजे तसं सांगण्यात आलं माहिती विचारण्यात आली तशी आम्ही सांगून दिली बरं तिथं धर्म वगैरे काय असं सांगून मारत होत असे काय बोलल्या जात ऐकण्यात आलं